मराठी लघुलेखन सत्तर शब्द प्रति मिनिट. स्टार्ट. तीर्थरूप भाऊस. परिच्छेद. तुझे पत्र व पाठविलेले शंभर रुपये मिळाले. तू माझ्या अभ्यासाची व तब्येतीची चौकशी केली आहेस म्हणून मी आज तुला सविस्तर पत्र लिहिण्याचे ठरविले आहे. तसेच तू पाठविलेली सर्व विषयांची संभाव्य मार्गदर्शक पुस्तकेही मला मिळाली. त्यांचा मला फार चांगला उपयोग होईल. आता असे वाटते की वार्षिक परीक्षेला फक्त दोन आठवडेच उरले आहेत. शाळेतील सर्व विषयांचा अभ्यास तर आता शिकवून पूर्ण झाला आहेच. शाळेतही शिक्षकांनी प्रत्येक विषयाची दोन दोनदा उजळणी करून घेतली. गेल्या आठवड्यात त्यांनी आमच्याकडून सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका सोडवून घेतल्या. या प्रश्नपत्रिका म्हणजे अनेक शाळांच्या पूर्वपरीक्षांच्या प्रश्नपत्रिका होत्या. मी साधारणतः प्रत्येक विषयाच्या तीन तीन प्रश्नपत्रिका लिहून काढल्या. मला गणित या विषयामध्ये सर्व विषयांपेक्षा जास्तीत जास्त मार्क्स मिळण्याची आशा आहे. तेव्हा आता जवळजवळ सर्व अभ्यास पूर्ण होत आला आहे. या पंधरा दिवसात मी चिंतन यावर विशेष भर देणार आहे. परिच्छेद. यंदा मी सुट्टी कशी घालवणार याबद्दल तू विचारणा केली आहेस. तसेच मी मुंबईला यावे अशी तू विनंती केली आहेस. मग उन्हाळ्यातील मुंबईचे वातावरण मला नकोसे वाटते. शिवाय यंदाच्या सुट्टीच्या पूर्ण कार्यक्रमाचा मी बेत आखला आहे. आमच्या शाळेतील इंग्रजीचे व गणिताचे शिक्षक हे सुट्टीत इंग्रजीचे व गणिताचे खास वर्ग घेणार आहेत. या वर्गाचे <clears throat> स्वरूप फार वेगळे आहे. त्यामुळे मेडिकल किंवा इंजिनिअरी या विभागाकडे जाण्यास मोठी मदत होणार आहे. परिच्छेद. दुपारी चार ते सात मी सोलापूर नगर येथील वाचनालयात <clears throat> ग्रंथपाल श्रीयुत पाटील यांना मदत करण्यासाठी जाणार आहे.